पंचशील नगर चेंबूर या ठिकाणच्या बौद्ध विहाराच्या विद्रुपीकरणाचा जो षडयंत्र इथल्या बिल्डरच्या माध्यमातून जे करण्यात आलं होतं, ते विद्रुपीकरणाचं षडयंत्र आज आपल्या सगळ्यांच्या या इशारा मोर्चाच्या माध्यमातून एस आर एच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी या षडयंत्राचा आपण त्यांच्यासमोर पर्दाफाश केलेला आहे आणि तत्काळ ते बौद्ध विहाराचं विद्रुपीकरण बंद करण्याचे त्यांनी आदेश दिलेले आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
त्यासोबत आपल्या आजच्या या आंदोलनामध्ये जे जे सहभागी झालेले आहेत त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. एस आर एचे अधिकारी लोखंडे साहेबांसोबत आपले बौद्ध भिक्षू जे आहेत, सांचकर साहेब आहेत, आमचे अशोकजी कांबळे आहेत, योगिनीताई आहेत, आमच्या चव्हाणताई आहेत, आपल्या सगळ्या ताई मंडळ सगळ्यांच्या माध्यमातून जी आपली त्यांच्यासोबत चर्चा झाली त्या चर्चेच्या माध्यमातून एक तोडगा आपल्याला त्यांनी जो आपण त्यांना सांगितला होता की आपल्याला जी दोन हजार स्क्वेअर फुटाची जी आपण बौद्ध विहारासाठी जागा मागितलेली आहे आणि त्यांनी ज्या अपमानात अपमानजनक जागेवर बौद्ध विहार बांधण्याचा जो विद्रुपीकरणाचा डाव होता तो आता आपण हाणून पाडलेला आहे. आणि आजच लोखंडे साहेबांनी त्या बिल्डरांनाही इशारा दिलेला आहे, संबंधित आर्किटेक्चरलाही माहिती दिलेली आहे आणि त्या पूर्ण सोळा हजार स्क्वेअर मीटरची जी पूर्ण जागा आहे त्या जागेमधली कुठलीही चांगली जागा बघून तत्काळ त्या ठिकाणी काही दिवसामध्ये एक चांगलं सन्मानजनक बौद्ध विहार उभं होईल अशा प्रकारचा अशा प्रकारचा एक आपण मध्यम तोडगा त्यांनी आपला मान्य केलेला आहे. आणि त्यासोबतच त्या बौद्ध विहाराच्या जागेवर आमची अशी सगळ्यांची विनंती आहे आदरणीय भंतेजींना की या बौद्ध विहाराच्या निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये आमच्या आदरणीय भिक्षू संघाचा अत्यंत महत्त्वाचा सहभाग आहे, आमच्या भीम आर्मीच्या सहकार्यांचा आहे, आमचे सगळे सा सांचकर साहेबांचा आहे, योगिनीताई आहेत, आपण सगळेजण आहेत. मला प्रत्येकाची नावं घेता येणार नाही. आपण आपल्या सगळ्यांच्या सहकार्यामधून आपला हा आजचा इशारा मोर्चा चांगल्या माध्यमातून सकारात्मक पद्धतीनं तो इशारा मोर्चा यशस्वी होणार आहे. त्यामुळे आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी एक चांगलं सन्मानजनक टोलेजंग बुद्धविहार येणाऱ्या काळात आपला शंभर टक्के तिथं उभा होणार आहे. आणि दोन वर्ष चेंबूरमधल्या पंचशील नगरमधल्या माझ्या ज्या ज्या माता भगिनींनी दोन वर्ष ज्या ठिकाणी जे आंदोलन केलेलं आहे हा तुमच्या आंदोलनाचा एक मोठा विजय आहे. त्यामुळे दोन वर्ष ज्या माझ्या माता भगिनी बसलेल्या आहेत त्यांच्या सन्मानासाठी मी त्यांना निळा सलाम करतो. आणि आपण आज हे दाखवून दिलेलं आहे की सरकार जरी तुमचं असलं तरी कायदा बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि कुणाच्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आजच्या या एस आर एच्या बिल्डर लॉबीला या सगळ्या भूखंडाचं श्रीखंड खाणाऱ्यांच्या घशातलं श्रीखंड आपण आज काढून घेतलेलं आहे आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून एक सन्मानजनक बुद्धविहार या पंचशील नगरच्या जागेवर उभं होणार आहे. मी आपल्या सगळ्यांच्या या क्रांतिकारी कामाला सलाम करतो. माझ्या पाठीमागं सर्वजण एक महत्त्वाची घोषणा द्या.
अरे तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो,
अरे तख्त बदल दो, ताज बदल दो,
बेईमानों का राज बदल दो,
जो जमीन सरकारी है,
वो जमीन हमारी है,
जो जमीन सरकारी है,
वो जमीन हमारी है.
जब तक औरत तंग रहेगी,
जंग रहेगी, जंग रहेगी,
अरे जब तक औरत तंग रहेगी,
जंग रहेगी, जंग रहेगी,
अरे जब तक भूखी नंग रहेगी,
जंग रहेगी, जंग रहेगी,
अरे जब तक भूख और नंग रहेगी,
जंग रहेगी, जंग रहेगी.
जय भीम का नारा गूंजेगा,
भारत के कोने कोने में,
जय भीम का नारा गूंजेगा.
भारत के कोने कोने में.
या ठिकाणी आपल्या सगळ्यांचं मी आभार अभिनंदन करतो. यानंतर सांजकर साहेब असतील, आमचे भिक्षूजी असतील, आपलं जे शेवटचं आभार आणि मनोगत व्यक्त करणार आहेत.
सर्व बौद्ध बांधव, बौद्ध उपासिका यांना नम्र सूचना आहे की आपल्या पंचशील बुद्धविहाराचा जो लढा आहे तो सर्वांच्या मते या ठिकाणी या मार्गावर, चांगल्या मार्गावर सुरू झालेला आहे.
उभंच ठेवा, उभंच ठेवा, अडवून मागून.
आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की कुठली जे काही बाकीचे आणखी काही विरुद्ध लोक असतील त्यांनी सुद्धा बुद्धविहारामध्ये का सम्राट अशोकानं अनेक राजे महाराजांनी इतिहास घडवलेला आहे. आपलं हे आपल्याला मिळत आहे तर आपण योग्य त्या प्रकारे याचा स्वीकार करावा आणि चांगल्या जागेवर मिळत आहे साहेबांशी आम्ही बोललेलो आहोत. आणि तुम्ही सर्वांनी एकमेकांनी सहाय्य करू अग्निरू सपुंत या भीमबुद्ध प्रतिज्ञेची जाण ठेवून सर्वांनी आपल्या मनातील जे काही हेवे दावे असतील ते विसरून त्या ठिकाणी त्या कामाला लागावं एवढीच नम्र सूचना करतो. आणि दुसरी बात की त्या ठिकाणी भिक्षू असावा, कारण हजारो आपलं म्हातारे लोक असले तरी तिथं काय ते होणार आहे. भिक्षू त्या ठिकाणी उभा राहिला तर त्याच्या पाठीमागे समाज उभा राहतो, हे आपल्या टिळकनगरच्या तिथं आपल्याला दिसलेलं आहे. आणि जिथं जिथं भिक्षू जाईल तिथं खरंच सोनं उगवं आणि म्हणून भिक्षूला त्या ठिकाणी भोजनाची, त्यांच्या राहण्याची, झोपण्याची व्यवस्था, आंघोळीची व्यवस्था करून त्या ठिकाणी भिक्षू असावा. भिक्षू जर असेल तर येणारे जाणारे भिक्षू त्या रोडने येतील, तिथं थांबतील, भिक्षूंचा तिथं प्रभाव पडेल आणि तुमचं सहकार्य असं त्या ठिकाणी आपण काम करूया, एवढीच मी एक नम्र सूचना भिक्षू संघाच्या वतीनं करतो आणि या ठिकाणी थांबतो. नमो बुद्ध.